जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
पुण्यातील हगवणे प्रकरण ताजे असतानाच अमरावतीतून एक धक्कादायक बातमी समोर येते. एका विवाहितेनं पती आणि सासरच्या लोकांच्या छळाला कंटाळून आपलं आयुष्य संपवलंय. महिलेनं आपल्या राहत्या घरातच पाळण्याच्या दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पती, सासू सासऱ्यांसह पाच जणांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलाय. यापैकी तिघांना अटक केली आहे. ही धक्कादायक घटना अमरावती शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशन हद्दीतील जय भोले कॉलनीत घडली आहे. शुभांगी तायवाडे, वय वर्ष तीस असं मृत विवाहितेचं नाव आहे. शुभांगी या आरोग्य विभागात कम्युनिटी हेल्थ ऑफिसर पदावर कार्यरत होत्या, तर त्यांचे पती निलेश तायवाडे हे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये वरिष्ठ व्यवस्थापक पदावर कार्यरत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून शुभांगीला सासरच्या मंडळींकडून मानसिक आणि शारीरिक छळ केला जात असल्याचा आरोप आहे. दुसरी मुलगी झाली म्हणून पती आणि सासरच्या मंडळींनी मिळून शुभांगीचा छळ केला जात होता, असा आरोप शुभांगीच्या आई-वडिलांनी केलाय. शुभांगीच्या आई-वडिलांनी आरोप केला आहे की त्यांच्या मुलीचा पती निलेश आणि सासरच्या इतर सदस्यांनी मानसिक आणि शारीरिक छळ केला, त्यामुळंच तिनं आत्महत्या केली असल्याचं त्यांनी सांगितलंय. या प्रकरणानंतर शुभांगीच्या आई-वडिलांनी पोलीस ठाण्यात धाव घेत सासरच्या मंडळींच्या विरोधात तक्रार दाखल केली. गाडगेनगर पोलिसांनी निलेश तायवाडे आणि त्यांच्या सासू सासऱ्यांसह पाच जणांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केलाय. त्यापैकी तिघांना अटक करण्यात आली. या प्रकरणी शुभांगीच्या कुटुंबियांनी दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.